श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे गुढीपाडवा, म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा गुढीपाडव्याचा आहे. या दिवशी शुभ कार्य केले जाते, म्हणजे सोने खरेदी करणे, त्याचबरोबर नवीन वाहन खरेदी करणे, घरामध्ये नवीन कोणतीही वस्तू आणायची असेल तर आपण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी वस्तू खरेदी करतो. त्याचप्रमाणे महालक्ष्मीची पूजा केली जाते. महालक्ष्मीची पूजा केल्याने तुमच्या घरामध्ये भरभराट होते व लक्ष्मी कधीही कमी पडत नाही. त्यासाठी आपल्याला काही उपायही करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला काही साहित्यही लागणार आहे. जर तुमच्या घरामध्ये साहित्य उपलब्ध असेल तर ठीक आहे, नाहीतर बाजारामध्ये कोणत्याही दुकानामध्ये म्हणजेच देवपूजेच्या दुकानामध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य उपलब्ध असते. त्यासाठी आपल्याला महालक्ष्मी पूजा करण्यासाठी साहित्य कोणते लागणार आहे ते जाणून घेऊया. तर महालक्ष्मीच्या पादुका त्या तांब्याच्यामध्ये मिळतात, छोट्याच असतात आणि तांब्यामध्ये त्या आपल्याला उपलब्ध मिळतात. त्याचप्रमाणे पांढरे वस्त्र किंवा हात रुमाल, पण तो नवीनच असला पाहिजे, जुना वगैरे वापरायचा नाही. तिसरा आहे तांब्याचे नाणे अथवा 10 पैशाचे नाणे, खडे मीठ म्हणजेच मोठे मीठ, ते एक मूठभर तरी लागणार आहे. नागकेशर, नागकेशर ही एक मूठच लागणार आहे. गहू तेही एक मूठच लागणार आहे. हळकुंड, हळकुंडाचा एक तुकडा असला तरी चालतो व रंगारी हिरडा तोही एक नग लागणार आहे. महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी हे तुम्हाला मी जे साहित्य सांगितले ते सर्व तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध मिळते. आणि त्यासाठी आपल्याला पूजेची विधी कशी करायची आहे, प्रथम आपल्याला पाट मांडून घ्यायचा आहे. पाट मांडल्यानंतर तेथील जागा स्वच्छ वगैरे पुसून घ्यायची व त्याच्या कडेने रांगोळी काढायची व त्या पाटावर स्वच्छ पुसून घेतल्यानंतर रांगोळीनेच स्वस्तिक काढावे. त्यास हळदी कुंकू वाहून त्यावर आणलेले जे पांढरे कापड आहे ते आपल्याला हंतरायचे आहे व ते पांढरे कापड अथवा हात रुमाल जे तुम्ही घेतलेले आहे ते हळदीच्या पाण्यात बुडवून काढायचे आहे व त्याचा पिवळा कलर करायचा आहे. ते हळदीच्या पाण्यातून काढल्यानंतर ते पाटावर पसरवा. त्यानंतर ताम्हणात पादुकाची पंचामृत किंवा दुधाने पूजा करायची. श्री महालक्ष्मीच्या पादुका पाटावरती व वस्त्रावर मध्यभागी ठेवाव्यात. पादुकाजवळ तांब्यांचे नाणे, रंगारी हिरडा व हळकुंडही ठेवावे. या सर्वांची हळद, कुंकू आणि फुले वाहून पूजा करावी. म्हणजे पहिल्यांदा ते तुम्ही सर्व सामान ठेवल्यानंतर त्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप ओवाळावा. पादुकांजवळ तांब्याचे नाणे, रंगारी हिरडा व हळकुंड ठेवल्यानंतर या सर्वांची पूजा केली की त्यानंतर आपणाला एक मूठ गहू, एक मूठ खडे मीठ व एक मूठ नागकेशर वाहायचे आहे. नंतर त्यावर 5 फुले वाहावीत.
ही पूजा करण्याची या पूजेचे साष्टांग नमस्कार घालावा. म्हणजे तुम्ही घरासाठी म्हणजे घरातील ज्या काही अडचणी असतील, घरामध्ये जे निगेटिव्ह ऊर्जा असेल, काही कामांमध्ये अडथळे येत असतील, घरामध्ये सारखे आजारपण असेल, जे काही तुमच्या मनामध्ये जे आहे हे पूजा झाल्यानंतर म्हणजे तुम्ही जे मांडलेले आहे ते झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा त्या देवापुढे बोलायच्या आहेत व त्या सर्व तुम्हाला देवाला सांगायच्या आहेत. त्यानंतर या पूजेस दूध, साखर किंवा जर पुरणाचा नैवेद्य झाला असेल तर पुरणाचा नैवेद्य दाखवावा व त्याचप्रमाणे तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः असा मंत्र 108 वेळा जप करायचा आहे. नंतर वस्त्राचे 4 टोके एकत्र करून त्याची पुरचंडी बांधायची आहे. हे सर्व विधी झाले, तुमची पूजा वगैरे झाली, त्या सामान आपण सर्व त्या कापडावरती ठेवलेले आहे, त्या कापडाची एक पुरचुंडी बांधून तुम्हाला ठेवायची आहे व नमस्कार करायचा आहे. ही पुरचुंडी स्वयंपाकघराच्या जागेच्या वरती खिळ्यास टांगून ठेवावी. दररोज देवापुढे उदबत्ती लावताना या पुरचुंडीसी ओवाळून घ्यावी व देवापुढे ठेवावी. नंतर पुरचुंडीस ओवाळून ती नंतर देवापुढे ठेवावी. म्हणजे तुम्ही जी उदबत्ती आहे ना ती जेव्हा तुम्ही दीप करता किंवा सकाळी देवपूजा केल्यानंतर किंवा सायंकाळी जेव्हा दिवा लावतो ज्यावेळेस ती उदबत्ती आपण लावलेली असती ती त्या पुरचुंडीला ओवाळून नंतर ती आपण आपल्या देव घरापाशी लावू शकता. हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशीच करायचा आहे, कारण की गुढीपाडवा हा वर्षातून एकदाच येणारा सण आहे आणि हा 3.5 मुहूर्तापैकी आहे. त्यामुळे आज हा उपाय केल्याने धनाची भरभराट होत असते. त्यामुळे हा उपाय आज नक्की आवर्जून सर्वांनी करावा. त्याचप्रमाणे ही पुरचुंडी वर्षभर आपल्या किचनच्या घरावर किचनच्या वरच्या बाजूला टांगायची आहे. ही पूजा झाल्यानंतर हे पूर्ण केलेले जो विधी आहे तो पूर्णपणे तेथील स्वच्छ करून पाट वगैरे ठेवायचा आहे. ही पुरचुंडी बांधून झालं पुढच्या वर्षी याचप्रमाणे पूजा करून जुनी जी पुरचुंडी आहे म्हणजे जी आपण जे कापडामध्ये सर्व साहित्य बांधलेले आहे ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे व पुढच्या पाडव्या दिवशी सेम अशीच पूजा करून आपल्याला किचनमध्ये ठेवायची आहे. कारण ही पूजा केल्यामुळे घरात बरकत, स्वास्थ्य, लाभ लाभते व हा पूजा विधी मनोभावे केल्यास तुम्हाला लवकरात लवकर चांगलेही फळ मिळणार आहे. तर तुम्ही सर्वांनी आज आवर्जून ही पूजा नक्की करा. हे सर्व सामान घरामध्ये असेल तर अतिउत्तम. जर घरामध्ये तुम्हाला सामान नाही मिळेल तर देवाच्या दुकानामध्ये सर्व साहित्य तुम्हाला मिळते. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी हा फोटोसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. जे साहित्य तुम्हाला लागणार आहे ते पूर्ण फोटोमध्ये तुम्हाला दिसणार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.